नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे चाळीसगाव बाजारामध्ये आणि आपण बघू शकता ही छोटू सेटची दावण आहे आणि या दावणीवरील हे टॉप असे जोडी मित्रांनो बघू शकता. जोडी एक नंबर आहे आणि ह्या जोडीचा आता व्यवहार इथे होणार आहे. आपण बघूया आता काय होतं ते. दातात कशी सेट जोडी?
हे करदात करता दादा.
करदात करताय का मित्रांनो? करदात करताय आणि जोडी एक नंबर आहे.
ते देव वखार देवळ्याहून आलेले, निवाण्याचे, कळवणहून आलेले मनोज आबा, मनो आबा आहे.
वकार देवळ्याहून. हा, मनोज आबा.
हा, हे मानूरचे, आपले त्यांचे 20-25 वर्षापासून संबंध आहे आणि हे निवाण्याहून आलेले.
मानूरचे. बर बर. हा,
तुमचं नाव सांगा दादा. हिरा, पूर्ण नाव सांगा.
रामन रामदास साहेब.
हिरामन रामदास आहे निवाणे, तालुका कळवण येतं का?
आहेर. निवाने.
तालुका कळवण, जिल्हा नाशिक. ते तिथून आलेले.
बरोबर.
त्यांचा एक गोरा आहे बदलीला,
बदलीचा व्यवहार आहे का? हा.
तो गोरा आहे तिकडं. त्यांना आपण 91,000 रुपये बोललेलो आहे, ते 50 आणि 60,000 म्हणताय. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बर, हा, बरोबर, तोच घेतो.
काका तुमचं नाव सांगा, पुढे या. रामदास आनंद आहेर हे वडील आहे, हे चिरंजीव आहे त्यांचे हिरामन भाऊ.
हा, बर.
आणि तुमचं नाव सांगा दादा.
जगन्नाथ भिका पवार वाखारी.
हे वखारीचे, नांदगाव वखारीचे.
हा,
नाही, नांदगाव नाही, देवळा वाखारी.
हा, देवळा वखार, सॉरी, देवळा वखारचे ते, तालुका देवळा आहे, जिल्हा नाशिक आहे.
देवळा.
आणि म्हणून आबा, आबा तुमचं नाव सांगा.
आबा पवार, आबा पवार मानूर.
आबा पवार.
आबा पवार.
हे मनोरचे, मानूर, मानूर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक तिथून आलेले.
मनूरचे. मानूर.
त्यांचं अभिनंदन करतोय आपण, मनापासून धन्यवाद करतो त्यांचं. आलेले आपल्या दावणीवर भेट झालेली आणि दाजी आलेले त्यांच्यासोबत, त्यांचंही मनापासून धन्यवाद हिरामन भाऊचं पण.
बरोबर आहे. हा हा, बरोबर.
आता हे वार चालू आहे आणि बैल त्यांना मनापासून द्यायचे.
द्यायचे.
बैलांची बोली, मारक्या बशा झोल्या सगळी बोली.
बरं बरं.
कुठेही काय अडचण आली तर आपण परत घेऊ बैल. भाड्याना भाड्या सगळं वापिस घेऊ. हा शब्द आहे माझा व्हिडिओ मध्ये.
बरं, म्हणजे फुल गॅरंटी म्हणायची.
फुल गॅरंटी बैलांची.
हा
हा, ओढा पुढं बैला, ओढा असे, ओढा रे, ओढा बैल असे पुढं.
मित्रांनो, जोडी बघू शकता, एक नंबर जोडी आणि मोठ्या मापाची जोडी मित्रांनो.
वस्तू विशेष आहे ना मग.
सेम दोन्ही रिंगी सिंगी एक नंबर आहे, सिंगोटी पायती एक नंबर जोडी मित्रांनो बघू शकता आपण.
या इकडे घ्या तुम्ही, असे उभे करा. या याशेत ना.
हा, चला चला चला, काय घाबरता एवढं?
बोला, हात पाय मारक्याला काम, शेतकरीला काम आहे, मारायला काम नाही, बघणारा काम नाही. राम श्याम हे दोन्ही बी गावठी आहेत. गावठी भेटत नाही, खिलारी भरपूर जायचे, पण गावठी असा माल भेटत नाही, म्हणूनच आपण आणलेले.
बरोबर आहे.
हा ब्रँड माल आहे, माल वस्तू चांगली आहे म्हणून एवढी गॅरंटी आपण देतोय.
ब्रँड वाले. बरोबर.
हा बोला बरं दादा, या इकडे या, पुढे या, दावांना पुढे या, या पुढे या, दावांना पुढे या.
आम्हाला गाड्या जाणवण निघडे का?
हा
तुम्ही सांगा हो काय आहे.
मी काय म्हणतो, तुमचं नाव काय?
जगन्नाथ.
जगन दादा.
ते पार बोला छोटू भाऊ, ते पार बोलतो.
मी असंच आहे का?
हो हो करा.
बरं, तुम्ही जवळ आहे, आम्ही जवळ आहे, बोनी तुम्हाला हातनीशे. हा बस, तुम्ही टेपावर मागा, मी टेपावर सांगतो. मला बी 90 आणि 91 कोणी देत नाही, तुमले बी 50-60 वर भेटत नाही. वस्तू चांगलीच आहे, तुम्हाला दांड्या म्हणजे आज बोला मग मजा नाही. चला ठीक आहे, जे शे ते आणेल शे.
बोला बोला बोला.
हा बोला बोला, तुम्ही सांगा पाहुणा, मी थाप मार देसू.
विचारा
51 आपले 91, 40,000चा फरक आहे.
51,000. 91.
पाहुणे त्यांच्या हाताची आहे, तुम्ही जवळ यावं, असं लांबून नका मागू भावना.
रामनाथ बैलचे नाव
बैल शे ना, तुम्हाला एकच बैल शे, तुम्ही दांड्याचे, तुम्हाला 15,000 ना दांड्याचे, 14-15 हजार ना दांड्याचे.
तुमले एक काउन देणार आणि त्या एक काही देणार ते पार बोला.
हा बस
वस्तू बा फक्त वस्तू.
85,000. बर बोला बरं.
आपला किंमत वर होत
वर होतच पण वस्तू बी शे ना, 10 वर्ष भागणारा नाही येत ना, उलटा तयार होतील भागणारा. दे रे, येस का बा, दे रे हिरामन बाबा जरा ओढा पुढे, ओढा इथला काही देत ना, कोणते बी धरू द्या. ओढा पुढे, ओढा पुढे, आकडे हा ना फिरे, तुमने मान सुद्धा आलाय महिलाची, मग बोला ना.
चांगली
बरं असे शिंगडी पगडी त्यांना मा हा नवाच येत असते, काय वैल नाही येत पा बैल. अहो कितला बी जवळ जा तुम्ही, तुमने नुसतं मान बी आलाय बैलाच नाही हिरामन भाऊ, तरी तिथून फोन करा ना. पहा ना झलक बैलाच नाही बरं, हात पाय मारते ना मा. आणि एक जात एक शिक्काच येत, एक जात एक शिक्का आहे.
बोला जरा बोला.
बरं या बरं पुढे पुढे या.
जोडी या तुम्ही या.
बोला आता, बोला ना तुम्ही मामा, सांगा काय सांगा.
बोला मग ओपन बोला.
55,000 रुपये.
हो वासरू ते 55 म्हण राहिले.
55.
अहो फार फरक शे, 55,000 रुपये लागलेले.
नाही ना, काही नाही फरक.
55,000 लाख.
हे बघा एकच नंबर आहे.
वासरू एकच नंबर शे चालाय. हा,
बर त्यांचं म्हणणं आहे आपलं वासरू एकच नंबर शे.
पण गोंडा चालू चालू जिकायचं.
चालू कोणा जिकस का?
हा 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 हा.
हा हे बघा आमचे यमगर पहलवान आलेले, त्यांचंही अभिनंदन सत्कार आपण करतोय, धन्यवाद करतो मनापासून. यमगर पहलवान हे खातगावचे परख्यात आता श्यामे शर्यतीमध्ये उतरलेले,
खासगावचे. हम्म हम्म
पहिल्यापासून येते.
बैलगाडा शर्यत, बैलगाडा शर्यतीमध्ये आज त्यांचं नाव आहे.
bailgada sharyat.
हा असं आहे का? बरं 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 ठीक आहे. सगळ्यांचा शेतकऱ्यांचा अभिनंदन धन्यवाद करतो आपण. आपल्या जवळ आलेले सगळे शेतकऱ्यांचं एकदम म्हणजे प्रेम आहे, जिव्हाळ्याचे माणसं आहे सगळे, आणि आपणही तसं वागतो बोलतो म्हणून एवढा प्रेम आहे आपल्यावर.
बरोबर बरोबर आहे.
बरं चला बोला बरं.
बर काय झालं आता?
काही नाही, ते 55,000 म्हणताय.
तुम्ही हा
हे बैल आहे दोन, ते त्यांचा गोरा आहे, गोरा बघून घ्या शेठ.
एकच गोर आहे का?
हा एकच गोरा आहे.
एकच एकच.
हा मी 91,000 रुपये सांगितले, 85,000 रुपये शेवट.
बर तुम्ही किती सांगितले?
हो
85,000 लाख.
55 म्हणजे 30,000चा फरक आहे अजून.
मी 81 नाही सांगत.
हा वस्तू घे चालणार तुम्ही. हा थांब थांब, त्यांना बोलू दे बेटा, त्यांना बोलू दे दादा, त्यांना बोलू द्या मग बोला.
दादा घेणार कोण आहे? बरं दादा, तुम्ही एक शब्द बोला बरं. बरं, एक शब्द बोला तुम्ही.
हिरामन दादा 55, 60 आणि 65 करू नका, एवढं लांबून चालत नाही. हो तुमले मनपासून द्या शेतात, 2 मिनिटं ऐकून घ्या.
अहो ते काही कमी कमी मागितलं का आम्ही? नाही, आम्ही कमी मागितले का?
हे बघा आम्ही म्हणणार नाही.
कमी मागितलं का?
हा बोला, हा बोला,
सोडू. कमी मागितले नाही ना. 55 जागा 81 जागा तुम्हाला.
हा बोला बोला.
57,000 तरी.
57, हो 57 आणि 61 कुठे करा ना दाबा.
हो तेव्हा 61,000 घे घ्या.
हो 61,000 रुपये लागलेले, मागू द्या, कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
61,000 लागले.
पाहुण्यांनी 61,000 रुपये केले, आपण 81 ते म्हणता 85 बोललो होतो, ते म्हणता 81 केले.
100,000 केले.
बरं, 81 ते 81 थांबा, ऐकून घ्या बरं का.
टेन्शन घेऊ नका, इथे फसवगिरी होणार नाही.
बसा ना, नाही विषय
हा तुम्ही जर बैल लिहितात तर परत फिरीसन येशात.
61,000 बरोबर दादा. आओ शेठ, ते 81 75 70 वर
वासरू द्यायचंय.
हा हा
करत नाही ते.
अहो गोरा द्यायचंय.
हो ना
गोरा देऊन एक
हा दादा, 80
दादा, गोरा द्यायचा आहे ना, आम्ही हो म्हणतोय ना, गोरा द्यायचा
गोरा देऊन एक
85 काही करत नाही ते दादा.
आहे. योग्य
काहीच बोलायचं नाही.
गोरा देऊन एक नाही ना, नाही
एक मिनिट, एक मिनिट,
अरे बा,
काहीच नाही.
काहीच बोलायचं नाही शेठ.
या बा, घेऊ जा फक्त घेऊ जा.
शेठ बैल द्यावा लागतील.
बर बर, नाही नाही
काहीच बोलायचं नाही. 65,000 रुपये टोकून द्या आता मोकळा
नाही नाही
अरे
दादा.
नाही.
भाऊ कोणी देत नाही मग. हा, हे 1000 2000 देऊ. हो शेठ, ठोका तुम्ही. हा, दिले मी.
अरे कुछ बैठ रे
अहो द्या शेठ.
सोडू बरोबर मागा दादा.
नाही.
करून घ्या, करून घ्या,
बरोबर मागा
नाही नाही, आता नका.
भावना
बर का,
ओ सोडू,
करून घ्या हो, तुमचा बोनीचा टाइम आहे.
बरोबर मागा. बाबा आता असे नका करू.
ओ सोडू, ओ नाही, आम्ही कमी सांगा नाही ते पार मागे जायले.
नाही नाही बरोबर मागा तुम्ही, काही विषय नाही शे, पण बैला बी शेत ना, बैला बी शेत ना, बैला बी
नाही नाही, बरोबर
मारे
शेत ना.
नाव गेले की जाऊ दे थाप मारी
हो, तुमचं नावावर येईल लिहा करे.
नोट किती मार पहिले मार.
सांगाव सेठ ना, बोन टाइम म्हणा.
हो शेठ, बोने टाइम व्यवहार करले. शेठ बर दादा, या इकडे या.
हो व्यवहार बोवणी करायची, बोवणी करायची. हिरामन बोला दादा, परत मागवायचं नाहीये.
काहीच नाही, काहीच नाही.
बर दादा 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मित्रांनो, जोडी बघून घ्या, जोडी एक नंबर आहे.
65,000 ते म्हणताय, आपण 81 बोललो होतो, त्यांचे 65 खोटे. आबा दादा तुम्ही मनपासून घ्या शेतात,
हो
होय होय, दम्माने हो.
आपले बी बोनी तुम्हाला अतिशय, फक्त तुम्ही जवळ आम्ही जवळ येणार शे.
नाही, आता बात भरपूर आहे, भरपूर आहे.
हा पाहुणा इकडे या. हे बघा 2 मिनिटं, हे बघा,
पाच 65 होऊन गेले.
आता नाही पहिले जात तरी चालेल.
हे बघा, तुमची इच्छा आहे, तुमची इच्छा आम्हाला 65 पाहिजे, माझी इच्छा आहे मला 81 80 पाहिजे.
बरं
बैल फक्त बोनी त्यांच्या हाताची आहे, फक्त बोनी त्यांच्या हाताची आहे, बैला तयार होणार आहे.
हा
हा नमस्कार दादा. हो व्यवहार चालू आहे, मनापासून बैल द्यायचे.
काढ रे भाई.
हे फक्त मनापासून ते 65,000 म्हणताय. कळवण निवाण्याहून आलेले, कळवण निवाण्याहून आलेले, त्यांचा एक बैल आहे.
त्यांचा एक गोरा आहे बरं का दादा, तुम्ही 65 सांगायच्या. 9,000
करून घ्या हो सेठ.
हा एक बैल देऊन ते 65,000 म्हणताय.
5,000 गाडी देस नाही मी.
हा बर दादा, बर तुमचे 65 खोटे, माझे आबा दादा
चढू आता 65,000 मग तुम्ही थाप मारी द्या, मोकळ जा.
आओ शेठ,
फक्त तुमचे पाहुणा पुढे या,
काय जीव घालू नका.
आओ मी काय म्हणतो,
पुढे या, पाहुणा पुढे या.
नाही नाही, कोणी पुढे येणार नाही. मी कोणी काही जीव मन मोकळा दे टाका तुम्ही डायरेक्ट, मन मोकळा दे
कोणी जीव घाल नका मग.
बरं, सगळ्यांची इच्छा आहे मन मोकळेपणाने देऊन टाका.
टाका.
देऊन टाका.
बोवणी त्यांच्या हाताची आहे, फक्त आपल्याला एक शब्दाचा
बरोबर.
ओ शेठ, शेठ तुम्ही एक करा.
मान आहे.
नाही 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 बस.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, शांतता, शांतता ठेवा, शांतता ठेवा.
मी आता एकदम
हिरामन, मी काय ना तुमच्या मनपासून घ्या.
नाही, आम्ही मन मोकळं सांगितलं टाका डायरेक्ट.
बर बर, मी काय, हा बोला.
मन मोकळं.
करा तुम्ही द्या.
असं आहे का?
नाही थोडं नाही, 65 वर
ठीक आहे दादा, एक
बरं
आपल्या
2 मिनिटं.
दादा, इकडे या, 2 मिनिटं पुढे या.
नाही नाही
बरं, मी काय म्हणा, मान ठेवा.
हो,
66,000 घ्या,
66,000 रुपये.
लागलेलं नाही आता ठोका.
65 नाही नाही 65 65 नाही नाही नाही
बरं ठीक आहे. बरं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. मी काय म्हणतो, ऐका ऐका,
हजारला नाही होत, हजार नाही महत्व आहे बाई.
अहो मी मनमाडचं टेन्शन नका घेऊ तुम्ही.
मन हजारला नाही महत्व, ही लाख लगेच आहे जोडी, त्याला नाही महत्व. नाही
ऐका ना, ऐका ना, 2 मिनिटं. 1500 ना काही विषय राहत नाही. भाऊनी तुम्हाला हातनीचे तुमले मान्य सामान दाखवलं.
जाऊ द्या, जाऊ द्या,
मन मोकळा झाला गेला.
तुम्हाला जर मान्य असेल तर हो म्हणताय का?
अहो तुम्ही मन मोकळं द्या, तुम्ही मन मोकळं द्या, एकदम मन मोकळं,
हो म्हणताय का? मन मोकळं. मी काय म्हणणार, मन मोकळं तुम्हाला शेका इच्छा, शेका इच्छा, फक्त तुम्हाला मनपासून पाहिजे.
मन
फक्त बोनी त्यांच्या हाताची आहे म्हणून त्यांना पालवाचा शब्द
हो तुम्ही ऐका, तुम्ही काय
65,000 मध्ये थोडी बहुत
केलेला आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, ओ जाऊ द्या, ओ तुम्ही जा, ठोकाव तुम्ही.
66. ऐकून घ्या बाबासाहेब, 1500चा विषय नसतो. 2 मिनिटं ते फक्त घ्या. बर, हाय मान्य आहे, हा मान्य आहे सगळ्यांचं.
हा जाऊ, ठोका, हा जाऊ द्या.
हे फक्त बोवणी त्यांच्या हाताची आहे. आपल्या जवळ 50 बैल आहे म्हणून आपल्याला बोवणी मनापासून करायची होती.
बरोबर आहे.
65 ला 66 ला 70 ला बी आपल्याला परवडत नाही. फक्त मनापासून शेतकरी आलेले आहे नावावर म्हणून आपल्याला मनापासून दिलेले आहे. दादा मान्य आहे तुम्हाला 66,000चा व्यवहार? बैल देऊन 66,000. बर, जा दिले मनापासून. 81,000, 81,000, फक्त 81,000 रुपयाला बैल दिलेले.
अंगावर येतो काय बैल?
हो मनापासून. दादा नाव सांगा. पुढे या, पुढे या, इकडे पुढे या.
81,000 नाही होत.
मी अमन रामदास आहे.
बैला बैला धरा हातात, बैला हातात धरा.
चला चला.
तिकडून या दादा, इकडून तिकडून या, या तिकडून या ना, इकडे या ना आबा, इकडे या पाहुणा, या पुढे या.
बोला या पहिलवान इकडं.
नाव सांगा दादा, घेणाऱ्यांचं नाव सांगा.
मी रामन रामदास आहे.
हिरामन रामदास आहेर हे निवाण्याहून आलेले, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. त्यांचा एक बैल घेऊन फक्त 66,000 रुपये दिलेले. दादा मान्य आहे तुम्हाला? जा, दिल्या घरी सुखी राहा.